प्रकाश महाजनांचा बाप काढल्यानंतर या पठ्ठ्याने थेट वकील गुणरत्न सदावर्तेंना कॉल करून झापलं. राज ठाकरे महाजनांवर बोलू नकोस नाहीतर तुझी गाडी फोडेल. कॉल रेकॉर्डिंग होते तुफान viral. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो.
हॅलो, हां कोण?
सदावर्तेजी गुणरत्न बोलताय का?
हां सर, कोण बोलता सर?
सर नमस्कार.
हां, वंदे मातरम सर, कोण बोलता?
वंदे मातरम. मी पुण्यातून बोलतोय.
बोला ना सर.
हा, तर आपण सर मी साजन जाधव बोलतोय, साजन जाधव.
कोण बोलता सर? नाव नाव? साजन जाधव, बोला ना सर.
काय नाही सर, आपण वकील आहेत, कायदेतज्ञ आहात. आज एक मुलाखत बघितली मी आपली.
बरोबर आहे.
prakash mahajan हे प्रमोद महाजन यांचे भाऊ आहेत, prakash mahajan काका यांच्यावरती तुम्ही त्यांचे बाप वगैरे काढताय.
बरं. मला मला तुम्ही बघा, त्यांनी बघा, कोणी जर मला दलाल म्हणलं ना, बाप नाही त्याचा दादा बी काढतो, ते काही काही लागून गेलेले नाहीत.
हा, एक लक्षात घ्या.
प्रमोद महाजन साहेबाचा आणि प्रकाश महाजनमध्ये लय फरक आहे.
हा हा हा, काय करतो म्हणले त्यांचे?
आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराचे आहोत. त्याच्यामुळं मी कोणा आम्ही सुद्धा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत.
हा,
तुम्ही का मला फोन करायले?
होय.
प्रकाश महाजन बोलतील ना जे बोलायचे ते.
तुम्ही पहा म्हणजे वकील आहे, वकिलांच्या हिशोबात राहा, लायकीत राहा.
ए भाई ठेव फोन आता. ए चल रे लायकीवाले, तुझी अवकात आहे का?
ए लायकीत राहा कुत्रे, लायकीत राहा. तुझ्या दिवशी पुण्यात तुझी गाडी मी फोडणार. तू लायकीत राहा, लायकीत, लायकीत राहा.
तू
ए कुत्रे लायकीत राहा.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही.
प्रकाश महाजनांच्या वरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलायची एवढी तुझी लायकी नाही. तुझ्यासारखी अशी ऐक ना, तू का नाही, तू ऐक ना, तू वेल्डिंगचा तू ऐक ना, वोडाफोनचा कुत्रा आहे तू.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. मी घाबरत नाही, मी घाबरत नाही रे, मी घाबरत नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.